अब्दुललाटचा सौर प्रकल्प बंद करण्यासह जागेचा भाडेपट्टा रद्द करण्याचा विशेष ग्रामसभेत ठराव. अब्दुललाट तालुका शिरोळ येथील गायरांमधील दहा एकर जागा ग्रामस्थांची दिशाभूल करून आणि अंधारात ठेवून एका खाजगी व सौर कंपनीला ग्रामपंचायतीनं दिल्याचं प्रकरण उघड झाल्यापासून गावात प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. तर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या गावसभेत यावर जोरदार चर्चा होऊन ग्रामस्थांनी विरोध करून याबाबत विशेष ग्रामसभेची मागणी केली होती. त्यावर आज पार पडलेल्या विशेष ग्रामसभेत मेगा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला दहा एकर जागा देण्याबाबतचा ठराव रद्द करण्याबरोबरच या कंपनीचं काम तात्काळ बंद करून कंपनीसोबत केलेला भाडेपट्ट्याचा करार रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण ठराव आज करण्यात आला. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ कस्तुरी कुरुंदवाडे होत्या. गेली महिनाभर या कंपनीच्या संशयास्पद कामाची आणि त्यामध्ये झालेल्या अर्थपूर्ण वाटाघाटीची चर्चा समाज माध्यमांमधून ढवळून निघाल्यानं गावकऱ्यात प्रकल्पाबाबत प्रचंड रोष निर्माण झाला होता. या प्रकल्पाची उपयुक्तता, गावाला मिळणारा फायदा आणि एकूणच कार्यपद्धतीबाबत पारदर्शकता नसल्यानं प्रकल्प उभा करणाऱ्या कंपनीनं गावासमोर येऊन ग्रामस्थांचं समाधान करावं, मगच प्रकल्प सुरू करावा ही गावकऱ्यांनी मागणी केली होती. मात्र मध्यंतरी ग्रामपंचायतीनं दिलेली नोटीस न स्वीकारता कंपनीनं काम सुरूच ठेवलं होतं. तर आजच्या ग्रामसभेलाही कंपनीचं कुणीच अधिकारी फिरकले नाही, त्यामुळे कंपनीबाबत प्रचंड रोष निर्माण झाला होता. आजच्या ग्रामसभेत जिल्हा नियोजन समितीचे डॉक्टर दशरथ काळे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर आप्पा कॉम्रेड आप्पा पाटील, प्राध्यापक संजय परीट, सतीश कुरणे, ॲडव्होकेट रोहित पाटील, माजी उपसरपंच मिलिंद कुरणे, अभिजित शिवगुंड पाटील, अभय देवमोरे, किरण कुरणे, सुधीर सांगवे, संजय घोरपडे, महावीर गाडवे, शांतीनाथ मगदूम, रोहन ठिकणे, माजी उपसरपंच पायगोंड पाटील, माजी सरपंच संजय पाटील आदींनी चर्चेत भाग घेऊन प्रकल्पाबाबत चर्चा घडवत सदर कंपनीला दहा एकर जागा देण्याचा ठराव रद्द केला. तर आजच्या ग्रामसभेत यापुढे या कंपनीचं काम चालू न ठेवण्याचा आणि कंपनीशी केलेला भाडेपट्टा रद्द करण्याचा एक एकमतानं ठराव करण्यात आला. विशेष म्हणजे सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनीही सौर प्रकल्प बंद पाडून भाडे करार रद्द करण्याच्या ठरावाला हात उंचावत विरोध केला. विषय वाचन आणि आभार ग्रामसेवक राजपूत यांनी केले.